आंबेडकरवादी संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक तथा आंबेडकर चळवळीतील आंदोलनकारी कार्यकर्ते म्हणून प्रचलित असलेले पॅंथर श्रावण गायकवाड यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त बेरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुकुंद सोनवणे, मनपा आयुक्त जी श्रीकांत यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती.
आंबेडकरवादी संघर्ष समितीचे लढवय्ये योद्धे पॅंथर श्रावणदादा गायकवाड यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे बेरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते मुकुंद सोनवणे हे होते. तर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त बालाजी सोनटक्के, रामराव दाभाडे, स्वप्नील राठोड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दोन सत्रांमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी उपस्थित समुदायाला मार्गदर्शन केलंय. तर यावेळी मुकुंद सोनवणे आणि श्रावण गायकवाड या दोघांनाही त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांनी पुष्पभेट स्वरूपात पुस्तक देऊन आणि शुभेच्छा दिल्या आहेत.
दारू पियायची हा फार मोठा आजकाल तरुणमध्ये फॅट झालेला आहे. अरे पिया ना, प्यायची असेल तर ज्यावेळेला स्वतः चांगला, खूप चांगला पैसे कमवून हे एक लक्झुरियस पिलं तर त्याला थोडं सन्मान असतो. पहिला पगार पिऊन रस्ते हिंडून मग बायकोला मारा, हे मारा, हे खूप तक्रारी आजकाल नवीन तरुणामध्ये हे खूप मोठा फॅट झालेला आहे. आता माझ्याकडे 3000 कर्मचारी आहे, भरपूर तक्रारी हेच येतात. महिला येतात, हे पितो. मी म्हणलं कसे लागली रे बाबा? वडिलांच्या जागेवर लागली, लाड पागे समितीमध्ये लागली, म्हणजे फुकटातच लागली. तुम्ही आमच्यासारखं घासून आला असतं तर माहिती कळलं असतं की नोकरी काय असते. आज एकेका छोट्या नोकरीसाठी 15-15 हजार, एका साधा पोलीस शिपाईसाठी 15-15 हजार लोक अर्ज करतात. आई बापांच्या नावाने नोकरी मिळाली, तो कसे सांभाळायचा? ते ना सांभाळता त्याचा पोरीला मार, आईला मार, कारण पैसे हातात आली, माज आली. त्यामुळे मित्रांनो, ज्या वेळेला तू कुठल्याही नोकरी करशील, तुझ्याकडे 4-5 रुपये आला, पहिला तुझ्या घर सांभाळायचं. नाहीतर हातात पैसे आले म्हणून सिगरेट ओढ, दारू ओढ आणि ते तुम्हाला दाखवायची, हा नाही आहे फॅशन. त्याला काही सन्मान नाही. तू तिथंच राहशील. परत गरीब म्हणून पैदा झाला आणि गरीब म्हणूनच मरणार, अजून वयात गरीब म्हणून मरणार. गरीब म्हणून मेलं तरी चालेल, परंतु म्हणजे समाज हा मेला बाबा चांगला झाला, साला दारुडा होता, मारणारा होता, समाजासाठी घातकच होता, असे कधी कोणाच्या तोंडातून ऐकता का नाही. अरे गरीब है, कितने गरीब है देश में, गरीब है, लेकिन गरीब रहना प्रॉब्लम नहीं है, खराब रहना बड़ा प्रॉब्लम है. हम खराब करके कोई बोला यार तू बड़ा IAS अधिकारी लेकिन बहुत खराब है, ते मग मी जर छोटा राहिला असतो तर छान राहिला असतो तर चाललं, परंतु आपण खराब नाही राहिला पाहिजे. आणि आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघितलं, पूर्ण जग त्यांना पूजन करतं. ते हे या वाक्य सांगितलं होतं की मी हा समाजामध्ये पैदा झालो, मी या समाजामध्ये मरणार आहे. म्हणून त्यांनी वेगळं स्थापना केली, त्याला बुद्धिझम स्वीकारलं. आणि तसेच त्यांचं अजून एक वाक्य असतात, कधी कधी आम्ही कॉन्फिडन्स लूज झालो, कधी कधी कॉन्फिडन्स लूज झाला तर मग ह्या मंदिर त्या मंदिर, हे पूजा तो पूजा ते करतात. आम्ही तर एक पूजा करतो, संपलं बस. मग नंतर आमच्या कामच कैलास आहे. आम्हाला शिकवलेलं जे काय तो हे कैलास, म्हणजे तुम्ही कामातून देव शोधा. आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं, अरे एवढं बांधण्यापेक्षा मग एवढा बांधायची असेल तर देवाने तुला मनगट काय दिलं? हे मनगट आहे ना, हे मनगट में दम इसलिए ना, ये तुम्हारा निशानी बना है प्रोटेस्ट. ये प्रोटेस्ट तो तुम्हारा काम हो गया, प्रोटेस्ट नहीं करूंगा मैं तो मेहनत करूंगा. हमारे ये जो बेरोजगार बांधव आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी लढा. मी विचारलं दादांना की दादा, याचा बेरोजगार मेळाव्यामध्ये भरपूर म्हणजे म्हातारे लोकच दिसते, हे बेरोजगार आहे का काय? नाही नाही, ते बेरोजगारांसाठी लढणारे आमचे कार्यकर्ते आहेत.
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीतर्फे बेरोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला म्हणून जवळपास हा हॉल पूर्ण भरलेला आहे. आज अशी अवस्था आहे की कुठल्याही नेत्यानं कुठलाही कार्यक्रम ठेवला तर 50 लोकांनी जमतील का नाही अशी भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर श्रावणदादा सारखा एक ताकदीचा नेता या शहरामध्ये सर्वांच्या साक्षीनं, हजारो लोकांच्या साक्षीनं बौद्ध धर्माची शपथ काय घेतो आणि तिथून एखाद्या वादळासारखा त्याच्यामध्ये नवचैतन्य काय निर्माण होतं आणि सतत बेरोजगारीच्या विरोधामध्ये लढाई आणि बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अहोरात्र तो झटतो. मी सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा त्याचं स्वागत करतो. पड़ा जो वक्त गुलिस्तां पे तो खून हमने दिया, पड़ा जो वक्त गुलिस्तां पे तो खून हमने दिया, और जब बाहर आई तो कहते हैं कि तुम्हारा कोई काम नहीं. हा देश स्वतंत्र करण्यासाठी लाखो लोकांनी आपल्या आहुत्या दिल्या, लाखो महिला विधवा झाल्या, लाखो मुलं अनाथ झाली, लाखो महिलांची कोख उजाडली, तेव्हा हा देश स्वतंत्र झाला. या देशाच्या चारही दिशा स्वतंत्र झाल्या, परंतु ज्यांनी आपलं सर्वस्व गमावलं, आपलं रक्त सांडलं, ज्याचे बाप मेले, ज्या आईचे मुलं मेले, ज्या स्त्रियांचे नवरे मिळून विधवा झाल्या, ते बेरोजगार झाली. गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज सत्तेवरती बसले. आम्ही बेरोजगार झालो, आम्ही लाचार झालो. आम्हाला असं वाटलं होतं की गोरे इंग्रज गेल्यानंतर, हा देश स्वतंत्र झाल्यानंतर आम्हाला चार घास सुखाचे भेटतील, चार दिवस सुखाचे भेटतील, परंतु असं झालं नाही. मित्र, तुम्ही सर्वजण साक्षीला आहात की दरवर्षी वृक्षारोपण होत आहे. तायडेजी, वाघ साहेब, दरवर्षी वृक्षारोपण होत आहे, खड्डे तेच, झाडं तेच, आणि दरवर्षी वृक्षारोपण होते कुठं बरं? लाखो करोडो रुपयाचं वृक्षारोपण दरवर्षी होत आहे, खड्डे तेच, झाडं तेच, आणि दरवर्षी पुन्हा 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 झाडे लावायचं काम होत आहे. मागच्या दोन पिढ्या कर्ज प्रकरणामध्ये बर्बाद झालेल्या आहेत, लक्षात असू दे. कर्ज घ्यायला तेच, एकही व्यवसाय उभा नाही. किती दिवस कर्ज घेणार आहोत आम्ही? घेतलेल्या कर्जाचा विनियोग करणार आहोत की नाही? रोज रोज दुश्मनी तर एक एक कायदा तुमचा नापास करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेला छिन्न विच्छिन्न करणं सुरू आहे आणि आम्ही झोपलेले आहोत. एक नेता त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. तुम्ही लोकांचे हजार आमदार निवडून आणा, अरे दोन पाच आमचे बी आणा ना, त्यांच्यासोबत आमचे बी आणा ना. जे बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी, तुमच्या आयुष्याला चांगले दिवस येण्यासाठी, सर्वसामान्य बहुजन समाजाला इज्जतीचं जीवन जगण्यासाठी जे पुस्तक लिहून दिलं होतं, त्याला आपण काय म्हणतो? संविधान. हे संविधान हातात घेऊन लोकांनी तुमच्या मतदानावरती डाके टाकले. आज ते एक शब्द बोलायला तयार नाही. ज्यांना संविधान वाचावं म्हणून आम्ही भरभरून मतदान केलं, आम्हाला असं वाटलं होतं की हे संविधान वाचवणारे आहेत. काल परवा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला, एक शब्द कोणी बोलायला तयार नाही. आमची फसगत झाली, लक्षात असू दे. काय म्हणतंय सुप्रीम कोर्ट? सुप्रीम कोर्ट असं म्हणताय की बौद्धांनी जास्तीत जास्त फायदे लाटलेत, आता आम्ही त्याची वर्गवारी करतो. सुप्रीम कोर्टाला हे रिकामपणाचं काम कोणी सांगितलं होतं? खऱ्या अर्थानं सुप्रीम कोर्टाने हे बघायला पाहिजे होतं की संविधानाच्या निमित्ताने, संविधानाच्या माध्यमातून ज्या राखीव जागा इथे दिलेल्या आहेत त्या भरल्या की नाही, त्याचा अनुच्छेद भरला की नाही, हे खरं काम खऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टाला करायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने ते सोडून दिला आणि इथल्या जातीवाद्याच्या हातचं बाहुलं होऊन आमच्यामध्ये दुही निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून जागे व्हा.
तुमचा उद्धार तुम्हालाच करावा लागणार आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की आत्मदीप भव, तुमचा उद्धार तुम्हालाच करावा लागेल, तुमची वाट तुम्हाला शोधावं लागेल आणि तुम्हाला त्या रस्त्यानं चालून तुमचं जीवन, तुमचं राष्ट्र, तुमचं सगळं तिथं सुजलाम सुफलाम करायसाठी अहोरात्र जगावं लागणार आहे. आणि म्हणून श्रावणदादा गायकवाडने मी अशी विनंती करतो की तुम्ही जरूर यांना बेरोजगाराचा रोजगार बनवा, जरूर यांचे कर्ज प्रकरण करून द्या, परंतु व्यवसाय सुरू झाला की नाही हेही बघा.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी नाही आहे, पण मंडल आयोगात जेव्हापासून लागू झालं, गाव कुसाबाहेर असणारं, गावामध्ये असणारं एक सुताराचं घर, एक लोहाराचं घर, एक माळ्याचं घर सरपंच होऊ लागला आणि 15-15, 20-20 वर्ष तिथल्या असणाऱ्या प्रस्थापित मराठ्यांना राजसत्ता निघून गेलेली आहे. पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, खरी गोम ही आहे की प्रस्थापित लोकांची सत्ता आज गाव कुसाबाहेरच्या SC माणसाला जाते, ST माणसाला जाते, OBC माणसाला जाते. खरं दुखणं हे आहे, दुसरं काही नाही. OBC मध्ये आजच 376 जाती आहे, एक ही जात गेली तर काय होणार आहे? त्याच्यामध्ये मेरिटमध्ये जाणार आहे ना, जसं आपलं आहे तसं त्यांचंच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी मराठी लोक जागे केलेले आहे या प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात. म्हणून आपल्याला एक खऱ्या अर्थानं हे आंदोलन उभं करावं लागणार आहे सुप्रीम कोर्टाच्या. 2018मध्ये 20 मार्च 2018मध्ये ॲट्रॉसिटीच्या संदर्भात एक सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला होता की तक्रार आल्यानंतर ती चौकशी करायची आणि ती चौकशी केल्यानंतर SPची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करायचा, अशा पद्धतीची तरतूद होती. 2 एप्रिल 2018ला भारतातला सगळा SC ST रस्त्यावर आला आणि या बीजेपीच्या सरकारला तो निर्णय बदलावा लागला. 23 आणि 17 ऑगस्ट 2016 ऑगस्ट 23 डिसेंबर 2017ला ऑर्डिनन्स काढावा लागला, ऑर्डिनन्स वट हुकूम, आणि तो निर्णय बदलावा लागला. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन केलं 1 ऑगस्ट 2019ला, जैसे ते तसे ॲट्रॉसिटीचा कायदा तसाच तसा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला. हे खरं म्हणजे आंबेडकरी चळवळीचा विजय आहे. आज कोणीतरी फुटफुटा मारत असेल, पण जेव्हा जेव्हा आंबेडकरी चळवळ या देशामध्ये मनुवादी जर कोणाला घाबरत असेल तर आंबेडकरवाद्यांना घाबरतात, इतर कोणालाही घाबरत नाही. घटनेच्या 46व्या कलमानुसार तरतूद केलेली आहे. हे तुमचे आमचे जे अधिकार आहे, हे अधिकार केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्याच्यामुळेच हे अधिकार मिळालेले आहे. परंतु इथली असणारी मनुवादी व्यवस्था ते अधिकार आपल्याला नाकारण्याचं काम करत आहे. आणि गरीब अति गरीब झाला पाहिजे, श्रीमंत अति श्रीमंत झाला पाहिजे, हा विचार खोडून टाकण्यासाठी आंबेडकरवादी संघर्ष समिती या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये काम करते. आणि म्हणून मेरे भीम ना होते तो ये आजादी न होती, मेरे भीम ना होते तो ये आजादी न होती, मेरे भीम घटना ना लिखते तो ये आजादी न होती. मेरे भीम ना होते तो ये आजादी न होती, मेरे भीम घटना ना लिखते तो ये राजगादी ना होती. चली आई है दुल्हन बनकर आजादी, मेरे भीम दूल्हा न होते तो ये शादी न होती. आणि म्हणून मित्र, आपले अधिकार आपल्याला माहित पाहिजे. बेरोजगाराचा मेळावा घेण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सूचना केल्या की दादा बेरोजगाराचा मेळावा झाला पाहिजे, बेरोजगाराचा मेळावा झाला पाहिजे. आपले जे कर्ज प्रकरण बँकेकडे जातात, 2-2 वर्ष चकरा मारायला लावतात आणि शेवटी फाईल रिजेक्ट केल्या जाते. म्हणून आम्ही भूमिका घेतली मुकुंद दादा की जेव्हा आम्ही मिटिंग लावली आणि सांगितलं यापुढे जर आमच्या मागासवर्गीय माणसाचं कर्ज प्रकरण केल्यास टाळाटाळ केली, तिथल्या बँक मॅनेजरला काळं लाव, तोंडाला काळं लावण्याचं काम आंबेडकरवादी संघर्ष समिती करणार आहे मित्र. आणि म्हणून आपले अधिकार, आपल्या हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे. कमीत कमी स्वतःसाठी लढा, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपलं घर शाबित असल्याशिवाय आपण समाजसेवा करू शकत नाही, दुसऱ्यासाठी लढू शकत नाही. म्हणून या समाजाला उभं करण्यासाठी नव्यानं ज्याचं या ठिकाणची या देशामध्ये दोन पद्धतीची अर्थव्यवस्था आहे, दोन पद्धतीची राजसत्ता आहे की या ठिकाणी एक माणूस दोन माणसं झोप, दोघांनाही झोप येत नाही. एक माणूस उपाशी म्हणून त्याला झोप येत नाही, दुसरा माणूस जास्त पोट अन्न खाल्लं म्हणून त्याला झोप येत नाही. परिवर्तनाबरोबर स्वतःच्या उन्नतीचा मार्ग, स्वतःचा उन्नतीचा मार्ग स्वतः तयार केला पाहिजे. म्हणून नव्यानं आम्ही कन्सेप्ट केलेली आहे या समाजाला एकत्रित आणण्यासाठी. जो जो आंबेडकरवादी तो धम्मवादी, आणि जो धम्मवादी तो मानवतावादी, आणि तो मानवतावादी धम्म जगामध्ये तथागत गौतम बुद्धांनी दिलेला आहे. आणि त्या मानवतावादाचे जगातील महामानव महानायक कोणी असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराबरोबर इथला आमचा कार्यकर्ता, इथला आमचा माणूस उभा राहिला पाहिजे. म्हणून या ठिकाणी जी श्रीकांत कमिशनरने फक्त रमाई आवास योजना झोपडपट्ट्यापुरती सीमित होती, परंतु आता फक्त 3 वर्षाचा टॅक्स आणि ती कुठे असो, बामणाच्या घरा शेजारी जरी आपल्या माणसाचं घर प्लॉट पडेल असेल तर त्या ठिकाणी बांधून देण्याचं काम महानगरपालिका करते. आपले सगळे प्रश्न त्यांनी सोडवण्याचं काम केलेलं आहे, गुंठावारी असेल हे असेल. आणि म्हणून मित्र हो, बाबासाहेबांमुळे आपल्याला सगळं काय मिळालेलं आहे. आणि म्हणून तू बाकी नाही बाकी हे वसूल हम पर, तू बाकी नाही बाकी हे वसूल हम पर, तू जुदा भी होकर हो रहे रहबरी हम पर. हे सगळं जे काही आज आहे ते केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि ह्या बाबासाहेब आंबेडकरांची लिहिलेली घटना धोक्यामध्ये आणण्याचं काम, घटना बदलवण्याचं काम या ठिकाणी असणारी मनुवादी व्यवस्था, इथलं बीजेपीची सरकार असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट आज न्यायाधीश आज निर्णय वेगवेगळ्या पद्धतीने देत आहे.
आज अबकडातील जी काही वर्गवारीचा निर्णय दिलेला आहे की या ठिकाणी अगोदरच चर्मकार असेल, मातंग असेल, बौद्ध असेल, यांच्यामध्ये अगोदरच जातीच्या नावाखाली सामाजिक दरी पडलेली आहे. काही लोकांना वाटत असेल, अरे त्याची जर टक्केवारी केली, एकूण 60 जाती आहे आणि एकूण 60 जातीमध्ये तुम्ही 13% जर विभागल्या गेलं तर एका एका जातीच्या समूहाला 3 जागा असेल तर मग त्या जागा कोणाला द्यायच्या आहे? टक्केवारी जर काढली तर 13% प्रमाणे कुणी आपल्याला जरी आज चांगलं वाटत असेल, लहान लेकरू जर रडायला लागलं, त्याच्या हातात जर आपण चॉकलेट दिलं तर ते टनान उड्या मारतो, परंतु उद्या जाती जातीमध्ये अंतर पाडण्याचं काम या ठिकाणी इथलं कोर्टही करताय.
करत नाही. मी स्टेजवर बसलेल्या पुढाऱ्यांना हे सांगू इच्छितो की या ज्या बाबी आहेत, तुम्ही आहे ते तरी आमच्या लोकांना भेटतं का, हे आपण प्रत्येक ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा लाभ आमच्यापैकी सर्वांनी घेतला पाहिजे, घेण्यासाठी एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, असं या प्रसंगी मी आवाहन करतो. दादा, बेकारी हा जो मुद्दा आहे तुम्ही खूप मोठा मुद्दा उचललेला आहे, पण त्याच्यासाठी जे आहे ते दूर करण्यासाठी जे लागणारा भाग भांडवल आमच्याकडे नाही. उद्योग स्थापन, उद्योग ज्या त्यांना ह्या MIDC सारख्या ठिकाणी उद्योगपतींना बोलावून याच्या पुढे आपण हा असा मेळावा बोलवावा आणि काही बेकारांना निश्चितच त्या ठिकाणी काही काम मिळतं का या दृष्टीनं पुढच्या आपल्या लोक 61व्या वाढदिवसाला तरी हे प्रयत्न व्हावेत असं मी या प्रसंगी आवाहन करतो.